हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सगळे? मजेत ना? मजेतच राहा. आणि नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. बाजूला बेल आयकॉन असते तीही प्रेस करा, म्हणजे ऑल ऑप्शनवरती क्लिक केलं ना की तुम्हाला सगळे व्हिडिओच्या नोटिफिकेशन्स येतील आणि तुम्हाला कळेल की व्हिडिओ आलेला आहे. तर व्हिडिओला सुरुवात झाली, कुठेही स्किप करू नका, शेवटपर्यंत नक्की व्हिडिओ बघा. आता आहे ना संध्याकाळच्या पाच वगैरे वाजलेल्या होत्या, तर मेथीची भाजी घेऊन आलेली मी दुपारी, म्हणजे अंशला शाळेत सोडायला गेलेले ना तेव्हा तर फ्रेश अशी भाजी भेटली होती मला मस्त. तर दोन जुड्या घेऊन आलेली मी आणि आज तुमच्यासोबत ना मस्त अशी रेसिपीसुद्धा शेअर करणार आहे. तसं तर तुम्हाला समजलंच आहे कोणती रेसिपी आहे. तर इथे ना दोन जुड्या आहेत मेथीच्या भाजीच्या, तर अर्धी जुडी मी रेसिपीमध्ये वापरणार आहे. तर त्याच्यासाठी आहे ना भाजी खुडताना फक्त मेथीची जी पानं आहेत ना तर तीच फक्त घ्यायची, पानं पानं घ्यायची, देठ वगैरे काही घ्यायचे नाहीत. जर देठ जास्त प्रमाणात घेतले ना तर भाजीची चव आहे ती अशी कडवट होईल, म्हणून आपल्याला पानं पानंच घ्यायची आहे. तर अर्धी जुडी मी फक्त फक्त पानं वगैरे काढून घेणार आहे आणि बाकीची जी काही भाजी असेल ती व्यवस्थित खुडून वगैरे देठ वगैरे घेऊन स्वच्छ करून फ्रीजमध्ये ठेवून देणार आहे आणि बाकीच्या अर्धी जुडी आहे ती रेसिपीमध्ये वापरणार. तर चला आता ही सगळी भाजी खुडून वगैरे घेते आणि नंतर मग तुम्हाला भेटते. तर इथे मी भाजीची थोडीफार तयारी करून ठेवले. तर पनीर वगैरे ना कट करून ठेवले आणि पाण्यात ठेवलेलं आहे आणि हा वाटाणासुद्धा ओला तर तोसुद्धा मी पाण्यामध्ये ठेवला आहे फ्रीजमधनं काढून. आणि मगज बी आहे, काजू घेतलेले आहेत आणि ना मेथीची भाजी खुडलेली होती ना तर ती मी पाण्यात घालून ठेवले, अजून धुतली नाही, धुवून घ्यायची आहे. तर म्हटलं चला थोडीफार तयारीसुद्धा करून घ्यावी. थोडाफार लसूणसुद्धा सोलून घेतलेला आहे आणि अद्रक ठेवले आणि हा टोमॅटो धुवून घ्यायचा आहे. तर मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला म्हटलं होतं ना की खुर्चीवर ना ओल सुक्या कपड्यांचा खूप सारा पसारा पडला आहे, त्या पाच सहा दिवसाचे कपडे साठलेली होती आणि त्याच्या घड्या वगैरे मारून कपाटात ठेवायचं आहे. तर दुपारी ना मी सगळ्या कपड्यांच्या घड्या वगैरे घातल्या पण कपाटात काही ठेवलं नव्हतं आणि ना खूप कंटाळा आलेला आणि नंतर भाजी वगैरे पण खुडायची होती आणि ना जरा माझं दाढ आणि डोकं एवढं दुखत होतं, त्याच्यामुळे मला काही एवढा मूड नव्हता म्हणून ते तसंच ठेवून दिलं. पण म्हटलं नंतर पाच वाजता उठून ना नंतर भाजी वगैरे खुडली आणि आता किचनमध्ये आले आता पुन्हा स्वयंपाक करण्यासाठी. तर अंशूचं आणि नीलचं चाललेलं काहीतरी गप्पा टप्पा मारायच्या, तर ते पण तुमच्यासोबत म्हटलं थोडंफार शेअर करावं. तर चला आता पुन्हा किचनमध्ये आले आणि जी काही राहिली होती तयारी रेसिपीची तर ती करते. तर इथे ना मी दोन मीडियम साईजचे कांदे घेतलेले आहेत आणि ते ना आपण उभे उभेच कापायचे, म्हणजे जसे भजी करतो ना तर त्याप्रमाणेच कापायचे. उभा कांदा कापून घ्यायचा आणि एकच टोमॅटो मी घेतलेला आहे आणि पिकलेला घ्यायचा चांगला. आणि जरी तुम्ही टोमॅटो नाही घातला ना तरीसुद्धा चालेल, पण मी इकडे एक टोमॅटो घेतलेला आहे आणि आता तो पण कट करून घेतला. गॅसवरती पॅन ठेवलेला आणि आता छान पुसून घेतला आहे. आता ह्याच्यामध्ये ना थोडंसं तेल घालायचं, जास्त काही घालायचं नाही तेल. तर तेल गरम झालं ना की ह्याच्यामध्ये कांदा वगैरे घालून घ्यायचा. तर दोन मोठे कांदे म्हणजे मीडियम साईजचे घेतले होते, कांदा घालून घेतला आणि एक ना सात आठ पाकळ्या लसणाच्या घातलेत आणि अर्धा ते एक इंच आलं घालायचं तुकडे करून, दोन हिरव्या मिरच्या घालायच्या आणि एक मोठा टोमॅटो घेतलेला कट करून तर तो घालून घेतला. एक दालचिनीचा तुकडा घेतला, एक अर्धा इंचभर घेतला आहे आणि तीन हिरव्या वेल वेलच्या असतात ना तर त्या घातलेल्या आहेत आणि चार ते पाच लवंगा घातल्यात. तुम्ही मिरंसुद्धा घालू शकता, पण मी ते स्किप केलं आहे, घातलं नाही, कारण मिरं ना खूप झणंत ग्रेव्हीमध्ये त्याच्यामुळे. आणि नंतर मी एक दहा पंधरा काजू घातले आणि दोन टेबलस्पून मी मगजबी घालून घेतले. तर हे ना आपल्याला तीन ते चार मिनटं चांगलं परतून घ्यायचं हाय फ्लेमवरती. थोडंसं भाजलं ना की मग याच्यामध्ये ना एक छोटा ग्लासभर पाणी घालून घ्यायचं. पाणी थोडंसं घातलं की मग ह्याच्यावरती ना चवीनुसार थोडं मीठ घालायचं, कारण या मसाल्याला ना चव आली पाहिजे म्हणून मीठ घालायचं. झाकणी ठेवायची आणि चांगलं शिजवून घ्यायचं. आता हा मसाला चांगला शिजलेला नंतर मी थंड वगैरे करून घेतला आणि मिक्सरच्या भांड्यात काढून घेतला. आता हे ह्याची ना आपल्याला छान अशी मस्त स्मूथ पेस्ट बनवून घ्यायची या पद्धतीने. तर हे सगळे मी वाटून घेतले. तर चला आता पुढची कृती बघूया. आता मी तोच पॅन ठेवलेला आहे आणि त्याच्यावरती थोडंसं तेल घातलं आणि हे पनीरचे तुकडे तेलावरती घातलेले. तर मी आज पनीरचे तुकडे ना डायमंड शेपमध्ये कट केलेत आणि थोडे मोठे मोठेसुद्धा केलेत. तर असं काहीतरी वेगळं छान दिसतं ना म्हणून मग आज मी डायमंड शेपमध्ये तुकडे केले पनीरचे. आणि आता आपल्याला हे परतून घ्यायचे आहेत, पण तेलावरती घातल्यानंतर ना पनीरवरसुद्धा मीठ घालायचं, कारण काय आपल्याला ना मीठ प्रत्येक ह्याच्यावरती घालायचं इन्ग्रेडियंट्सवरती, तुम्हाला पुढे जाऊन कळेलच, कारण ज्या त्या पदार्थाची पदार्थाची चव आहे ना तर ते मेंटेन झाली पाहिजे म्हणून आणि चविष्ट लागला पाहिजे, सपक नको लागायला म्हणून. तर आता पनीर भाजून घेतल्यानंतर गरम कोमट पाण्यामध्ये घालून ठेवले का म्हणजे ते लबरासारखं होणार नाही, सॉफ्ट राहील म्हणून. आता पुन्हा तोच पॅन ठेवला, त्याच्यावरती तेल घातलं आणि ही मेथीची भाजी धुवून चांगली घेतली आणि तेलावरती आता थोडीशी परतून घ्यायची. अगदी एका मिनटातच ती एकदम कमी होऊन जाते, तुम्ही बघितलंच आत्ता. आता मेथीच्या भाजीवरती ना वाटाणा घालून घ्यायचा. तर आता हा वाटाणा घातल्यानंतर याच्यावरती सुद्धा मीठ घालायचं आहे, म्हणजे वाटाण्याची आणि मेथीची सुद्धा चांगली चव लागेल. त्याच्यामध्ये मीठ राहिलं की ते ते सुद्धा कसं चविष्ट लागेल. नाहीतर मग आपण डायरेक्ट ग्रेव्हीमध्ये जर मीठ घातलं तर या भाज्यांना थोड्या अशा अळणीसर लागतात, सपक लागतात, त्यांची अशी एवढी काही चव लागत नाही म्हणून.
तर चांगलं परतून घ्यायचं. तर दुसऱ्या बर्नरमध्ये मी शिफ्ट केले तो पॅन, म्हणजे त्याच्यातलं ना सगळं पाणी आटून जाईल तोपर्यंत म्हटलं ग्रेव्हीची तयारी करूया, म्हणजे ग्रेव्ही बनवून घेऊया. तर एका साईडला भाजी आणि वाटाणासुद्धा छान असा परतून होईल आणि दुसऱ्या साईडला ग्रेव्हीचीसुद्धा तयारी होईल. म्हणून आता कढई ठेवली, कढईमध्ये तेल घातलेलं आहे. तेल चांगलं गरम झाले, एक चमचा जिरं घालून फोडणी केली आणि गॅस जो आहे तो स्लो केला आणि एक चमचाभर ना काश्मीरी मिरची पावडर घातली जी की तिखट नसते आणि एक चमचा किचन किंग मसाला घालून घेतला. बारीक के दोन चमचे असतात ना तर ते धनिया पावडर घातलेले आहे आणि त्यासोबतच एक छोटासा चमचा गरम मसाला घातला, सोबतच एक चमचाभर कसुरी मेथी घातलेली आहे. आपण इकडं फ्रेश मेथीसुद्धा वापरले आणि आपल्याला सुकी मेथीसुद्धा म्हणजे कसुरी मेथीसुद्धा घालायची आहे. स्लो गॅस ठेवायचा आहे, नाहीतर हे पावडर मसाले लगेच जळले जातात. आणि थोडंसं अगदी सेकंदभर परतून घ्यायचं आणि त्याच्यामध्ये जो वाटलेला मसाला होता ना आपण ग्रेव्ही बनवून घेतलेली तर ती घालायची आणि छान असं मिक्स करून घ्यायचं. आता ही ग्रेव्ही जी आहे ते आपण अगोदर शिजवून घेतली, शिजलेलीच आहे, परंतु आपण याच्यामध्ये पाणी वापरलेलं म्हणून आपल्याला थोडंसं ना एक चार ते पाच मिनटे ही ग्रेव्ही चांगली परतवून घ्यायची, म्हणजे त्याच्यातला पाण्याचा अंश आहे तर तो सगळा निघून जाईल आणि ग्रेव्ही अशी थिक होऊन जाईल. तर ग्रेव्हीलासुद्धा छान असा थोडा कलर आला की मग याच्यामध्ये पाणी घालायचं. तर ह्या ग्रेव्हीमध्ये ना पाणी बऱ्यापैकी जातं, कारण काजू आणि मगजबी वापरलं आहे ना तर त्याच्यामुळं याला ना असं थिकनेस येतो. तर छान पाणी घातल्यानंतर ढवळून घ्यायचं आणि थोडे बबल्स यायला लागले की मग याच्यामध्ये मेथी, वाटाणा आणि पनीर ह्या सगळ्या भाज्या घालून घ्यायच्या आणि मिक्स करायचं. तर ग्रेव्हीमध्ये मी मीठ आत्ता घातलं नाही, कारण जेव्हा आपण ग्रेव्ही बनवताना म्हणजे कांदा टोमॅटो जेव्हा शिजवला तेव्हाच मीठ घातलेलं. तर मी चेक करून बघितलं तर मला मीठ अगदी योग्य वाटलं, बरोबर वाटलं, मीठ घालण्याची काही मला गरज वाटली नाही आणि सगळ्या भाज्यांमध्ये सुद्धा मीठ होतं. तर मग मी चेक केल्यानंतर मला जाणवलं नाही की याच्यामध्ये मीठ घातलं पाहिजे, एकदम मीठ परफेक्ट झालेलं. तर तुम्हीसुद्धा एकदा चेक करा, जर मीठ कमी वाटलं तुम्हाला तर तुम्ही घालू शकता, नाहीतर मग नाही घातलं तरी मग चालेल. पण मीठ शक्यतो जसं मी तुम्हाला कृती सांगितली त्याचप्रमाणे तुम्ही जर भाजी केली तर अगदी तुमची भाजीसुद्धा खूप छान आणि टेस्टी होईल. तर पुन्हा मी पाणी घेत घालून घेतलं, चांगलं ढवळून घेतलं. आता हे दहा मिनटं भाजी मी शिजवून घेतले स्लो गॅसवरती. तुम्ही भाजी बघू शकता एकदम क्रीमी झाले. आपण इथं कुठल्याच प्रकारची ना क्रीम वापरले ना साय वापरले दुधावरची, तरीसुद्धा आपली ही मटर पनीर मेथी मसाला मल मलाई मसाला म्हणजे तयार झालेला आहे, कुठलाच मलाईचा न वापर करता. ही भाजी नक्की तुम्ही ट्राय करा, मस्त चपातीबरोबर, नान बरो नानबरोबर किंवा मग रोटीबरोबर अगदी अप्रतिम लागते. तर चला आजचा एवढाच व्हिडिओ, उद्या भेटेन, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.